मॉर्निंग सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी व्हिडिओ शूट करायला घेतली. आज घरी होते, त्यांचा बड्डे, त्यामुळे सुट्टी घेतली. आता टाईम झाला आहे, 10 वाजलेत आणि 10 वाजताच व्हिडिओ शूट करायला घेतले. उशिरा उठले होते, रात्री लेट झालं झोपायला, बड्डे वगैरे सेलिब्रेट होईपर्यंत. तर आवाज येतोय की नाही काय माहीत गाड्यांनी. आता मार्केटला म्हटलं थोडंसं भाजीसाठी काही भेटतंय का बघा, बघ घेऊन जावं, कारण म्हटलं स्पेशल काल काहीच तयारी करायला भेटली नाही मला. काल दिवसभर लक्षातच आलं नाही इडलीला पीठ वगैरे तयार करण्याचं. चला.
इथे मी सकाळी सकाळी जरा नाश्त्याची तयारी करण्यासाठी आले होते, कारण मला आदल्या दिवशी लक्षातच नाही आलं काही एक्स्ट्राची तयारी करून ठेवण्यासाठी. म्हटले बघू आता दुकानात जाऊन जसं सुचेल तशी नाश्त्याची तयारी करावी. तर इथं पनीर घेतलं, मसाला वगैरे घेतला आणि घरी गेले.
Good morning. ए अरवी, तिच्याच नादात ते आत्ताशी झोपेतून उठली आहे. Good morning. तिकडे ना. तर इथं चाललंय गाडी धुवायचं सकाळी सकाळी. काय विशेष बड्डे बॉय? सकाळी सकाळी घेतले गाडी धुवायला. चला, खूप ऑलरेडी लेट झाले. सकाळ सकाळ नाश्त्याची तयारी करून घेऊन आले ते. तर आणलंय ब्रेड. अजून काही ठरवलेलं नाही काय बनवायचं काय, फक्त आणलंय. त्यानंतर इथे पनीर आणि पनीर मसाला, बस. तर आता नाश्ता बनवायला घेते. ऑलरेडी खूप जास्त लेट झाले.
एक तर सुट्टी होती, थोडंसं लेट झालं तर रात्री झोपायला, त्याच्यामुळे निवांत उठले होते. तर आता इथं 9 नंतर मी नाश्ता बनवायला घेतला. तर त्यांना पनीर आवडतं म्हणून पनीर घेऊन आले, पनीर मसाला घेऊन आले आणि इथं भाजीची तयारी करायला सुरुवात केली होती. आणि ब्रेड वगैरे एक्स्ट्राचे आणले होते, कारण सँडविचचं सामान होतं. म्हटले जर भेटलाच टाईम तेवढा तर सँडविच पण करता येईल. तर ह्या हिशोबाने म्हटले पनीरची भाजी, चपाती किंवा, कारण बड्डे म्हटलं का माणसाला प्रत्येकाला असं वाटतं की काहीतरी स्पेशल. तर त्याच्यामुळे माझ्या पद्धतीने जेवढं शक्य होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे ह्याविषयी कधी मी बोलले नाही त्यांच्या. नात्यांच्या बाबतीत म्हणसाल तर ते थोडेसे अनलकी, तर त्यामुळं मग माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी प्रयत्न करते की त्यांचा बड्डे स्पेशल करण्याचा, त्यांच्या आवडीच्या गोष्टी करण्याचा. कारण मी म्हटले की नात्याच्या आता नाते एखादं मी सांगू शकत नाही, पण नाही थोडंसं अनलकी म्हणावं लागेल की आता कोणतं नातं ते नाही, पण नाही असं की त्यांच्यासाठी कोणीतरी आवर्जून बड्डेचं काही करावं. त्यामुळे जेव्हापासून लग्न झालं माझा प्रयत्न असतो की काहीतरी स्पेशल करावं त्यांच्यासाठी, मग ते गिफ्ट असेल, जेवण असेल, काहीही. ही क्लिप तर तुम्ही कालच्या रात्रीला पाहिली, पण की असं काहीतरी माझं आपलं वेगळं करण्याचा प्रयत्न असतो. मग कुठं बाहेर जाऊन गिफ्ट स्वरूपात असेल, सेलिब्रेशन स्वरूपात असेल माझ्याकडून. आता ह्या वर्षी मी जास्त काही करू शकत नव्हते, कारण तेवढी माझी मनस्थिती नाही, पण तरी पण त्यातल्या त्यात आपला माझा प्रयत्न असतो की बाबा जेवढं शक्य होईल तो त्यांचा दिवस स्पेशल करण्याचा, थोडंसं त्यांना खुश ठेवण्याचा, मग त्यासाठी खाण्यापासून तर इतर गोष्टी करण्यापर्यंत. म्हणून ही क्लिप जॉईन केली. रात्रीसुद्धा त्यांना अनएक्सपेक्टेड ह्या गोष्टी होत्या तर त्या केल्या.
गॅस चालू आहे, इथं ग्रेव्हीची तयारी. तर ग्रीन पीस थोडा उकळायला ठेवला आहे, कारण त्या दिवशी कडकच राहिलेला, तर दूध तापायला ठेवलं आहे. असे तिन्ही गॅस. मला खूप चांगला उपयोग होतो जेव्हा गडबड असते तेव्हा. ॲट अ तीन टाईम तीन पदार्थ होऊ शकतात. पहिलं थोडंसं अवघड जायचं, पण मोठे कुकर किंवा मोठं पातेलं असेल ना तर नाही होत, पण अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतात. तर तीन शेगड्या घेतलेला मला हा एक चांगला उपयोग झाला. जेव्हा घेतली तेव्हा मला माझी एक फ्रेंड म्हटली, अगं तीन घ्यायच्या नसतात, पण म्हटलं आता सर्वच यूज करतात, थोडी मी एकटीच आहे आणि असं धरलं तर मग खूप साऱ्या गोष्टी असतात, तर त्याच्यासाठी तर मला होतो उपयोग छान त्याचा. तर आता पीठ मळून घेते, तोपर्यंत वरती ग्रेव्हीची तयारी होती.
नॉनस्टॉप माझा हात पण चालू होता आणि तिन्ही गॅस पण चालू होत्या. तर एक साईडला आरवीचं नाचणी सत्व, लगेच भाजीची फोडणी द्यायला घेतली होती, ग्रीन पीस पण ठेवले होते. तर अशी माझी घाई गडबड चालली होती सकाळची.
नाश्त्यामध्ये एक साईडला पनीरची भाजी चालली आहे, आरवीचं नाचणी सत्व, ग्रीन पीस आणि इथं पनीरचे काप करून घेतले. हे भाजीसाठी करून घेतले. होतं एक एक. आरवी नाश्ता करून घे बाबू. का बरं थांबू मी? करतीये तू काय करतीये? आईस्क्रीम खाऊ नको, तू आजारी पडती, पप्पा ओरडते. अच्छा फक्त बघती का? ठीक आहे.
आजचं दिवसभराचं काही असं खास प्लॅनिंग नव्हतं, पण म्हटलं असं रिलॅक्स घ्यायचा निवांत, कारण जास्त दगदग नको असं डोक्यामध्ये होतं की बाबा पुण्याला वगैरे फिरायला जावं जरा, काहीतरी आरवीला झूमध्ये वगैरे न्यावं. पण नंतर म्हटले बाबा नकोच, कारण पुन्हा दगदग होणार. आणि मी म्हटले की माझी तब्येत पण तेवढी ठीक नाही, म्हटले घरी राहूनच रेस्ट करता येईल दिवसभरामध्ये. आणि त्यामध्ये की आईचा पण फोन आला होता, बाबा तू 8 दिवस झाले आली नाही, घराचं काम मी म्हटलं की सुरू केलेलं आहे मयुरीने. तर असं तर कालच्याला एक कमेंट होती की ताई श्रीकांतच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुम्ही पूर्ण करा. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, मयुरीच्या तोंडातून येणारा शब्द, त्याच्या ज्या काही इच्छा असतील त्या मी पूर्ण करणार. त्याला त्याचा रूम जसा बनवायचा होता मी तसा बनवणार, त्याला जशी घर तयार करायचं होतं ते मी सर्व करणार. म्हणजे हे मयुरी बोललेले. म्हटले काही काही लोकांचे विचार किती जुळतात. मयुरी माझ्यापेक्षा लहान आहे, मी नेहमी म्हणते खूप स्ट्रॉंग आहे, पण तिनेसुद्धा हेच बोलणं आहे. त्या दृष्टीने तिला जेवढं शक्य होईल ती तेवढं करण्याचं काम प्रयत्न करते. आईला सांभाळून, घर सांभाळून, जॉब सांभाळून ह्यासुद्धा गोष्टी करायला लागले.
तर आता इथे भाजी करायला घेतली. तेव्हा जी कमेंट वाचली तेव्हा मला लगेच मयुरीचे शब्द आठवले, मी सर्व काही करणार. त्याच्या रूमला त्याला POP बसवायची होती, कशा प्रकारे रूम सजवायचा होता, सर्व ती म्हणते मी करणार. तर असं सध्या तिचीच एकट्याची तर नाही म्हटलं का तू बघायला पण नाही आली, तर आईकडे जायचं असं पण डोक्यामध्ये होतं. आणि आजचे व्हिडिओ काय केले मी छोटे छोटे क्लिप घेतल्या, कारण आज जास्त व्हिडिओवरती टाईम दिला नाही. म्हटलं आज फॅमिली टाईम आहे, व्हिडिओनी नाही म्हटलं तर भरपूर डिस्टर्बन्स होतो, तर त्याच्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ नाही घेतल्या. जेवढं मला शक्य होईल तेवढं माझ्या एकट्याच्याच क्लिप घेतल्या आणि तुटक तुटक व्हिडिओ घेतल्या. पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ करणं मला पॉसिबल झालं नाही.
कपडे झाले धुवून, दुपारच्या स्वयंपाकाला कुकर लावलाय. टाईम झालाय 11:45. ते गेले होते केस कट करण्यासाठी, तर तेव्हा म्हटले हेअर कटिंग, तर म्हटले तोपर्यंत कपडे धुवून होतील. आणि आता सँडविच, आता 11:45 वाजले तरी आमचा अजून काही नाश्ता तयार नाही. सासऱ्यांना भाजी चपाती पनीरची खायला घालून पाठवलं, ते पण कुठेतरी लग्नाला गेले, सध्या लग्नाचा सीझन आहे तर त्यामुळं. आणि आता आमचा नाश्त्याची तयारी करते, तर नाश्ता आणि जेवण सोबतच होईल असा विचार चालला आहे. मयुरीला पाठवून द्यावं की काय, पण पॉसिबल होते की नाही काय माहिती. रात्री केक कट केलेला पण तिला द्यायचं आहे, त्यांना म्हणती झाल्यानंतर बघू जातात की नाही. तर आता सँडविचची तयारी करून घेते. टोमॅटो सॉस वगैरे सर्व आणून ठेवलं, एक बरं झालं.
आता ह्या टाईमला बघा इथं ब्रेडसाठी लागणारं सर्व साहित्य मी कट करून घेतलं होतं आणि त्यामध्ये की ब्रेडचे जे स्लाईस ते मला छोट्या भेटल्या, म्हणजे जिथं बेकरीत आणायला गेले ते सकाळी सकाळी ते म्हटले अजून काही ब्रेडवाला आलेला नाही, त्यामुळे जे आहे त्या छोट्या घेऊन आले. तर सर्व सामान बाहेर पडत होतं, तर त्याच्यामध्ये इथं जे चीज घरामध्ये अवेलेबल होतं तर त्याच्यावरतीच मी ब्रेड करण्याची तयारी ठेवली की म्हटलं चीजसुद्धा आहे, बाकीचं लागणारं म्हणजे जे काही लागतं तर ते सुद्धा घरामध्ये अवेलेबल आहे. तर मी इथं अशा प्रकारे तयारी करून घेतलं. ब्रेड ह्यासाठी की ब्रेड म्हटले ते आवडीने खातील आणि दुपारची भाजी होऊन जाईल, तर ह्या हिशोबाने सँडविचची तयारी घेतली होती करण्यासाठी.
चीज सँडविच तयार आहे, आता गरम करून घेते. एक साईडला हिरवी चटणी पण केली, ती पण लावून घेते. मग बटरमध्ये कुकर पण झाला.
इथे बटर टाकून मस्त सँडविच कडक गरम करून घेतले. त्याच्यानंतर मग बाहेर कपडे धुण्यासाठी गेले, कारण ते म्हटले की मी बाहेर जाऊन येतो तोपर्यंत त्यांना हेअर कटिंग वगैरे करायची होती, तर त्यासाठी मग इथे दोघांनी नाश्ता केला आणि डायरेक्टली मग घरातलं सर्व आवरल्यानंतर दुपारी आवरायला घेतलं. ह्यासाठी मार्केटला गेलो होतो की त्यांना काही ड्रेस वगैरे घेऊ बड्डेचा, तर त्यांना म्हटलं चला आपण जाऊन येऊ, पण मनासारखा काही भेटला नाही. ते म्हटले नकोच, कारण मी नेहमी म्हणते लोणावळ्यामध्ये व्हरायटीज खूप कमी पाहायला भेटतात. तर 2-4 दुकानं हिंडलो असेल म्हणजे जेवढंच ठिकाणी जातो तिथं, पण त्यांना काही पाहिजे नसता ड्रेस किंवा टी शर्ट काहीच आवडलं नाही. मग आता माझं तर काही पर्याय नव्हता, म्हटले मग ठीक आहे, जेव्हा कधी तुम्ही कुठे पुण्याला म्हणा किंवा पिंपरीला म्हणसाल तिकडे जासाल तेव्हा आपण नक्की जाऊ आणि तिकडे घेऊ, म्हणून कशा लगेच मनावरून घेता. तर इथे हे आंबे बघत होतो, तर ते विचारत होते की कसे देणार काय. तर ही एक टोकरी म्हणजे काय म्हणतात त्याला टोकरी, तर ती 1000 रुपयाला आणि ते म्हणतो ते 800 रुपयाला द्या म्हणून, पण त्यांनी काही दिले नाही. पण गेल्या वर्षी आणली होती लास्ट इयर, त्या खूप छान गोड आंबे, हापूस आंबा येते म्हणत होते, तर त्यांनी तिथून एक घेतली. त्याच्यानंतर मग मी डायरेक्टली आईच्या घरी आले, म्हटलं आता थोडं त्यांना भेटूया, म्हणजे पुढचं प्लॅनिंग तसं होईल.
मम्मा कुठं आली आहे? आईकडे आली. मधनं थेट आईला भेटायला आले ते है ना अरवी?
चल गेलं की रे. थांब, मी येतोय, थांब एक 2 मिनिटं फक्त. तू इथं थांब, 2 मिनिटं पैसे दे.
तिची गडबडच खूप आहे. असं अगं असं नाही टाकायचं, खरं होईल ते. आई कुठे? जा बाबांना दे जा.
सो आजच्या दरम्यानमध्ये आईला भेटले, त्याच्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला सासऱ्यांसाठी, कारण ते तसे कुठे बाहेर येत नाही हॉटेल वगैरे, तर त्यांचं जेवण केलं आणि त्याच्यानंतर आत्ता निघालो होतो जेवणासाठी. दोघांचं असं नव्हतं की काही जाण्याचं, पण तेच नंतर म्हटले की घरी मागवायचं की बाहेर जायचं, तर म्हटलं चला बाहेर जाऊन येऊ. आणि जात जाता एक इंजेक्शन पण घेतलं, कारण माझ्यातली कॅपॅसिटी पूर्ण संपली होती. मला चक्कर, उलटी, विकनेस हे खूप जाणवत होतं, म्हणून जाताना पहिलं एक इंजेक्शन घेतलं आणि त्यानंतर जाण्यासाठी निघालं. तर जात असताना म्हटलं थोडासा लोणावळ्याचा संध्याकाळचा नजारा दाखवावा. खूप कमी बाहेर पडते मी संध्याकाळची आणि ह्या साईडला तर नाही. तर आता बऱ्याच जणांना माहीतही असेल जे लोणावळ्यात आलेत की कुमार रिसॉर्ट म्हणून लोणावळ्यामध्ये फेमस आहे. तर हे तिथल्या प्लेस सगळ्या ठिकाणी मस्त लायटिंग्स वगैरे असतात. तर खोपोलीला जेवायला जायचं तर असं आमचं चाललं होतं, तर थोडीशी इथली क्लिप घेतली मी.
निघालोय जेवायला, तर फिरण्यासाठी निघालोय बाहेर. म्हटलं चला थोडंसं बाहेर जेवण वगैरे करून येऊ. तर ह्या हिशोबाने खाली खोपोलीला चाललोय है ना. चला पोचलोय खोपोलीमध्ये. अरे हात धर, जेवायला चाललोय. ओके पप्पांचा धर. तर नेहमी येतो त्या ढाब्यावरती, फूड पार्कमध्ये आलोय आम्ही खोपोलीत. आता जे खोपोलीचे आहेत, लोणावळ्याच्या आसपास आहेत त्यांना माहीत असेल, तर तिथं आले नेहमी तिथंच येतो.
तर खोपोलीमध्ये जे फूड पार्क आहे तर तिथं जेवायला आलो होतो आणि ते म्हणजे नेहमीच येतो आणि इथलं जेवणसुद्धा टेस्टी असतं, म्हणजे की व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण, आणि शिवाय खूप कमी रेटमध्ये. मला पण मी त्यांना म्हटलं की एवढा रेटचा फरक का, ते म्हणतात की असतं काही काही ठिकाणी. तर इथं जेवणासाठी आलो होतो, नेहमीच येतो, पण बापरे आल्यानंतर असं वाटलं उगाच चालू, इतकी जास्त गर्दी होती ना, म्हणजे वेटिंगला अक्षरशः बाहेर एका टेबलसाठी दोन दोन तीन तीन जणं वेटिंगसाठी उभे होते.
इतकं चालायलासुद्धा होत नव्हतं. म्हटलं अचानक की बाबा एवढी गर्दी का? तर जवळजवळ आम्ही अर्धा तास फक्त बाहेरच उभं राहिलो होतो की आताच टेबल भेटेल, मगच टेबल भेटेल.
ऑलरेडी वेटिंगला आहेत.
तर ह्या हिशोबाने तर आतमध्ये येऊन सर्व ठिकाणी पहिले पाहिलं, पण काही सर्व टेबल बुक, जिथं जे AC room आहेत फॅमिलीसाठी, कसा बसा इथं आम्हाला अर्धा तासाने भेटला. त्यानंतर ऑर्डर यायला पण खूप लेट झालं. सर्विस खूप छान आहे, कारण की मी बऱ्याच वेळा गेलेत ना, ऑर्डर नेली की एक 5-10 मिनटाच्या आतमध्ये लगेच ऑर्डर असते. पण आज आम्हाला अर्धा तास वेटिंग करावं लागलं. आणि होतं कधी कधी बाबा एवढी गर्दी म्हटल्यानंतर आपण पण तेवढं समजून घ्यायला पाहिजे. तर मी म्हटले ॲटलिस्ट मसाला पापड तरी मागवा, कारण आता जे म्हणतात ना की वेट करून माझी कॅपॅसिटी संपलेली होती. आणि इथं त्यांच्याकडं दाखवत होते, इथं दोघांचं चाललं होतं की काय ऑर्डर द्यायची. म्हटले आता ते तुम्ही ठरवा, कारण मी इंजेक्शन घेतल्यामुळं मला काय झालं, इतकं जास्त घाम फुटायला लागला होता आणि असं एकदम बघा इंजेक्शन घेतल्यानंतर एकदम कमजोरी आल्यासारखं वाटतं, तर तसं झालं होतं मला. तर मी म्हटले थोडंसं खाऊन घेते. तसं आजचा दिवस छान गेला, न ठरवल्याप्रमाणे एक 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 गोष्टी घडत गेल्या, सर्व गोष्टी वेळेप्रमाणे झाल्या. आणि जे काही करायचं होतं म्हणजे त्यांचा नाश्ता, आईला भेटणं, ह्या सर्व गोष्टी झाल्या. आता संध्याकाळचा टायमिंग होता आणि इथं गर्दी बघा, अक्षरशः पाय टाकायला सुद्धा होत नव्हतं, एवढी गर्दी होती. त्यानंतर पुढे काही व्हिडिओ घेतले नाही, इथंच व्हिडिओ स्टॉप केले. मग आम्हाला वाजले असतील 11, 11:30 घरी यायला. इथं ह्या दोघांनी सुद्धा त्यांचं व्हेज नॉनव्हेज असं आमच्या दोघांच्या जेवणाचा गोंधळ. आणि आजचा ब्लॉग इथंच एंड केला.
मला नाही जेवायला.
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.